दोन हजार नऊ पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत या पंधरा वर्षाच्या काळात कंपनीने एकाही आश्वासनाची पूर्तता या ठिकाणी केली नाही आमच्या काही प्रमुख मागण्या होत्या की विस्तार हक्काची जागा जी फॉरेस्टवरती केली होती त्या जागेवरती अवैध उत्खनन कंपनी करत आहे यासंबंधात पंचवीस जानेवारीला फॉरेस्टने एक पत्रक कंपनीला दिलं की तुम्ही हे उत्खनन तात्काळ बंद करण्यात यावं पण त्यावरही कुठली अंमलबजावणी झाली नाही याच्यानंतर आम्ही पंचवीस नोव्हेंबरला जवळपास सहा महिन्या आधी या ठिकाणी हे मोर्चा आणि आंदोलन केलं होतं हे करताना तेव्हाच आम्ही सांगितलं दोन महिन्याचं अल्टिमेटम आम्ही कंपनीला दिला होता दोन महिन्यात आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर आम्ही स्वस्थ बसणार नाही पण नंतर निवडणुकीची रणधुमाडी सुरू झाली याच्यासंहिता होती त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन करू शकलो नाही पण आता सहा महिने पूर्ण झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहे आपण बघितलं असेल की बराज मोकाचा आणि चेक या दोन्ही गावाच्या पुनर्वसनाचा विषय आहे ते तेथील शेतकऱ्यांना घराचा असतील त्यांच्या गेलेल्या जमिनीचा योग्य मोबदला मिळाला नाही अजूनपर्यंत मध्ये येणाऱ्या गावात कंपनीकडून कुठलंही काम अजूनपर्यंत झालं नाही असे अनेक विषय आहेत तरी ज्या ज्या शेतकऱ्यांना नोकरी करायची नसेल त्यांना हे एकरी पाच लाख रुपये अनुदान कंपनीनं द्यावं ही देखील आमची प्रमुख मागणी आहे आणि अशा साधारणतः सोडा मागण्या घेऊन आम्ही आज हे आंदोलन केलं जोपर्यंत आमच्या मागण्या या पूर्ण होणार नाही आम्ही बरेच आंदोलन मोर्चे या कंपनीवरती केले पण त्याची दखल या कंपनीकडून झाली नाही आणि कुठले आश्वासन पूर्ण झाले नाही पण आता आमचा हा शेवटचा आक्रमक असा पवित्र आहे जोपर्यंत पूर्ण सोड्याच्या सोडा मागण्या मार्गी लागणार नाही तोपर्यंत कंपनीचं काम आम्ही चालू देणार